कोकणात तुम्ही मुंबई गोवा हायवेजवळ बिनशेती प्लॉट पाहत असाल तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. Welcome to We R Konkan. यूट्यूबवरील We R Kokan या चॅनलला तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, यांची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे कोकणात येणाऱ्या नवीन प्रॉपर्टीच्या अपडेट्स ह्या तुम्हाला सहज व लगेच मिळतील. कोकण रेल्वेचे चिपळूण रेल्वे स्टेशन हे आहे शहर चिपळूण आणि मुंबई गोवा हायवेच्या जवळ. मुंबईहून चिपळूण शहराच्या आधीच वालोपे हे गाव येते, जे तालुका चिपळूणमध्येच आहे. या गावामधूनच मुंबई गोवा हायवे टुवर्ड्स चिपळूण जातो. या गावामध्ये झालेली डेव्हलपमेंट ही तुम्हाला पाहायला मिळतच असेल. त्याचप्रमाणे चिपळूण रेल्वे स्टेशन हे आपल्या हायवेपासून 1 किलोमीटरवरती आहे. तर रेल्वे स्टेशनवरून चिपळूण शहर हे 3 किलोमीटर असून मुंबई गोवा हायवेवरती आणि वालोपे या गावी तालुका चिपळूण जिल्हा रत्नागिरीमध्ये आपली आजची नवीन प्रॉपर्टी आज आपण पाहणार आहोत, जी आहे बिनशेती. तर जाऊया आपल्या या प्रॉपर्टीकडे. मुंबई गोवा हायवेवरून फक्त 100 मीटर इतक्या जवळच्या अंतरावरती आणि लोकवस्तीमध्ये ही बिनशेती 10 गुंठ्याची प्रॉपर्टी आज आपण पाहत आहोत. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल प्लॉटचा आपण शेप बघूया. स्क्वेअर असा शेप आणि 26 मीटरचा रोड फ्रंटेज आपल्या या बिनशेती प्लॉटला मिळत आहे. क्लास 1 सिंगल ओनर आणि स्वतंत्र असा सातबारा असलेला हा 10 गुंठ्याचा बिनशेती प्लॉट आणि या प्लॉटला रोड अप्रोच तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल. या रोडवरून आपली फोर व्हीलर किंवा कोणतेही मोठे वाहन आपण आपल्या प्लॉटपर्यंत आणू शकतो. आजूबाजूला लोकवस्तीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत असेल. मुंबई गोवा हायवेपासून फक्त 100 मीटर इतक्या जवळच्या अंतरावरती हा प्लॉट आहे. रेल्वे स्टेशन या प्लॉटवरून फक्त 1.5 किलोमीटर तर चिपळूण शहर हे 3 किलोमीटरवरती. 10 गुंठे बिनशेती प्लॉटची सरकारी मोजणीसुद्धा झालेली आहे. सरकारी मोजणीनंतर हद्दीवरती डिमार्केशनचे पोलसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील.
Single owner, clear title, class 1 आणि एकच सातबारा असलेला हा बिनशेती म्हणजेच NA plot, ज्याचा एरिया आहे 10 गुंठे. लोकवस्ती जवळ असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचा सप्लायसुद्धा आपल्या या प्लॉटच्या जवळच आलेला आहे. त्याचप्रमाणे पाण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. तसेच ग्रामपंचायतीचे नळपाणी योजनेचे कनेक्शनसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. जर तुम्हाला चिपळूण शहराच्या जवळ आणि शांत अशा ठिकाणी मुंबई गोवा हायवेच्या तसेच चिपळूण रेल्वे स्टेशनच्या जवळपास आपले स्वतःचे घर किंवा बंगलो करायचे असेल तर हा एक उत्तम तुमच्यासाठी पर्याय ठरणार आहे. या जागेचा रेट आहे 7 लाख रुपये पर गुंठा व तो थोडाफार निगोशिएबलसुद्धा आहे. जर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल आणि या प्रॉपर्टीची व्हिजिट तुम्हाला करायची असेल तर नक्कीच आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. प्रॉपर्टीच्या साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस हे घेत नाही. त्याचप्रमाणे प्रॉपर्टी दाखविल्यानंतर तुम्हाला जर ती प्रॉपर्टी आवडली तर खरेदी खतापर्यंत नव्हे तर सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस देतो. तर या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कॉल करा.